नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बँक ऑफ बडोदाची चार हजार पदासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बँक ऑफ बडोदामध्ये ही दोन हजार पंचवीससाठीची चार हजार पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता असो, त्यानंतर वयोमर्यादा असो, वेतनश्रेणी काय असणार आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज कुठल्या पदासाठी करायचा आहे आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, भरती प्रक्रिया कशी केली जाणार आहे, त्यासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, निवड पद्धती कशी होणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच्या व्हिडिओतनं देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहणार. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनलही सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. बँक ऑफ बडोदाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस. चार हजार पदांसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. याच्यासाठी एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तो वीस ते अठ्ठावीस असणार आहे. ओ बी सीमधून असाल तर तीन वर्षाचं कन्सेशन आहे आणि एस सी एस टीमधून असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं कन्सेशन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर स्टेट वाईज जागा ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर टोटल व्हॅकन्सी ज्या आहेत त्या चार हजार असणार आहेत. मग तुम्ही कुठल्या स्टेटमधनं अर्ज करणार आहेत ते बघू शकता. महाराष्ट्रामध्ये एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी पदांसाठीची ज्या जागा आहेत, टोटल व्हॅकन्सी ज्या आहेत त्या चार हजार असणार आहेत. एज याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते आपण पाहणार आहोत. त्याच्या स्व त्याच्या पहिले जे आहेत स्टेट वाईज जे आहेत, डिस्ट्रिक्ट वाईज त्याचे डिव्हायडेशन केलेलं आहे. प्रत्येक स्टेट वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज जे आहेत तर त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. बँक ऑफ बडोदाची ही पाच चार हजार पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे त्याच्यामध्ये मग एज रिलॅक्सेशन जे आहे ते अप्पर कास्टनुसार जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर रिझर्वेशन फॉर पर्सनल डिसेबल आहे तर डिसेबल पर्सनसाठी how to apply, apply कसं करायचं त्याचंच इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर जे आहे अर्ज करताना तुम्हाला डॉक्युमेंट कुठल्या फॉर्म फॉर्मॅटमध्ये टाकायचे ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी होणार आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नाची शंभर गुणाची मार्क्स एक तासासाठीची परीक्षा होणार आहे आणि त्याच्यातून तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर ते टेस्ट ऑफ लॅ लोकल लँग्वेज आहे त्याच्यानुसार जे आहे प्रत्येक स्टेटनुसार जे आहे ती लोकल लँग्वेज तुम्ही ज्या स्टेटमधून अर्ज कराल त्यानुसार तुम्हाला लोकल लँग्वेज विचारलं जाईल. मेडिकल फिटनेस होईल, त्यानंतर फायनल सिलेक्शन होईल, त्यानंतर वेटिंग लिस्ट असेल, लॉ जॉब प्रोफाईल असेल, कॉन्ट्रॅक्ट ऑफ ॲप्रेंटिसशिप असेल, स्टे स्टायपेंड बेनिफिट्स जे आहे ते किती असणार आहे. मेट्रो अर्बन ब्रँचेसमध्ये पंधरा हजार असेल आणि रुरल सेमी अर्बनमध्ये बारा हजार असणार आहे. त्यानंतर असेसमेंट ऑफ सर्टिफिकेट देण्यात आले, टर्म्स अँड कंडिशन काय असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. ही बँक ऑफ बडोदाची ही दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे चार हजार पदासाठीची, त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरातीच्यावर उपलब्ध करून दिलेले, तिथून तुम्ही नक्की चेकआउट करा. याच्यासाठी ॲप्लिकेशन फी जी आहे बेंचमार्क बसून असेल तर चारशे आहे, एस सी एस टी असेल तर सहाशे आहे आणि other backward class E W S general असेल तर आठशे असणार आहे, प्लस जी एस टी असणार आहे. गायडन्स फॉर फिलिंग ॲप्लिकेशन म्हणजे ॲप्लिकेशन कसं भरायचं आहे त्याचं संपूर्ण स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आले, ते व्यवस्थित बघा. याच्या संदर्भातला कुठलाही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नाचं नक्की निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करावं. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.